नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, मला झाडे लावण्याची खूप आवड आहे. तर दरवर्षी मी नवीन नवीन झाडे लावतो नर्सरीमधून आणून. तर याही वर्षी मी झाडे आणली आहेत. तर झाड लावल्यावर जे झाडाची जी वाढ होते, जी ग्रोथ होते, तर त्याची जी प्रोसेस असते ते पाहायला मला खूप आवडते. त्यामुळे दरवर्षी मी तीन चार का होईना नवीन नवीन फळझाडे, फुलझाडे लावतो. तर याही वर्षी मी ते लावली आहेत. चला तर आपण बघूयात मी कोणती कोणती झाडे लावली आहेत. तर हे झाड पाहू शकता, जे जाम धरतात, जाम, ज्या फळाला मी इथे फोटो लावतो बाजूला, तर ह्या फळाचं हे झाड आहे. हे दोन वर्षापूर्वी मी लावलं होतं. तर मला हे नर्सरीतून एक साडेतीनशे रुपयाला भेटलं होतं. या वर्षी त्याला फळं आली होती थोडीशी. मला वाटतं पुढच्या वर्षीपासून ते भरपूर धरेल. आणि पुढे बघूयात अजून आपली झाडं जी मी लावली आहेत. ही जी हे जे लिंबाचं झाड दिसतंय, हे आपले जे नॉर्मल लिंबू येतात बाजारामध्ये, त्याच्या बियांपासून रुजवलं होतं. ते पाहू शकता. त्याला लिंब काय धरली नाहीत अजून, पण हे काय हे नाही, कलम वगैरे काय नाही, लिंब नॉर्मल लिंबाचं झाड आहे. हे सगळ्या पप्पांनी पोफळी लावल्या आहेत इथे. आणि हे हे केळी लावल्या होत्या मी, तर ते बघू शकता. ते आत्ता लाल जामचं मी तुम्हाला झाड दाखवलं. आणि इथे आहे सफेद जामचं झाड, हे पण खूप मस्त लागतात. तर हे पण झाड मी अडीचशे रुपयाला आणलं होतं, ते साडेतीनशे रुपयाला आणि हे अडीचशे रुपयाला. जामच्या ह्या साईडला आहे. इथे मी एक पेरूचं झाड आणलं होतं. पेरूचं झाड मला काहीतरी दोनशे रुपयाला का अडीचशे रुपयाला भेटलं होतं दोन वर्षापूर्वी. त्याची एवढी वाढ झाली आहे. हे पहिलं उंच गेलं होतं, मग मी ते इथून छाटलं, पाहू शकता. मग अशी छाटणी केल्याने इथे चार चार फांद्या फुटल्या. एका एका फांदीमधून असे चार चार विस्तीर्ण फांद्या गेल्या आहेत. त्याच्यामुळे हे असं झुपकेदार बनतं आणि आपल्याला खालच्या खाली पेरू मिळू शकतात. पाहू शकता याला पेरू पण लागलेत, हे पाहू शकता तुम्ही. याला छोटे छोटे पेरू एक तीन चार वेळा तरी वर्षातून धरतात पेरू, आणि हे पटकन तयार होतात. हे वीस पंचवीस दिवसामध्ये हे पेरू आपण काढू शकतो, एवढे फास्ट ते तयार होतात. इकडे मागे जामच्या बाजूला हे पोपनिसीचं झाड आहे. आणि आता आपण पाहणार आहोत सगळ्यात महाग असं झाड. <laughs> खूपच महाग असं हे झाड आहे. यंदा ह्या वर्षीच लावलंय. हे इथे होईल की नाही होईल माहीत नाही, पण कमीच चान्सेस असतात मला वाटतं इथे व्हायचे. बहुतेक वेंगुर्ला साईडला ही झाडं आहेत, चंदनाची झाडं.
तर हे चंदनाचं झाड आहे. तर आम्ही असंच लावलं आहे, दोन झाडं लावले त्याची. इथे होईल की नाही तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर ह्या चंदनाच्या झाडाचं एक वैशिष्ट्य आहे की हे असं सेपरेटली लावून होत नाही, त्याच्या सोबत कुठचं तरी झाड लावायला लागतं. आता इथे आम्ही रातांबा लावला आहे, कारण हे स्वतः अन्न हे करत नाही, म्हणजे हे दुसऱ्या झाड झाडांतून आपलं अन्न शोषून घेतं असं बोलतात. तर त्यामुळे ह्या हे आम्ही झाड असं लावलं आहे, पाहूया जगतंय का. आणि तिकडे मागे आहे फणसाचं झाड, गमलेस फणस आहे हा, म्हणजे ह्या फणसामध्ये डिंक नसतो असा फणस आहे हा. तर तोही मला वाटतं दोन वर्ष झाली हा लावून, पण तो पण मीच आणला होता नर्सरीमधून. तर ह्या वर्षी मी ही झाडं घेऊन आलोय. आमच्याकडे सोनचाफ्याचं झाड होतं, पण ते कसं आहे ते मी आधी तुम्हाला दाखवतो. तर पाहू शकता हे आहे ते सोनचाफ्याचं झाड. ते झालं असं बरेच जवळजवळ सात आठ वर्ष अधिक झाली या झाडाला, पण ते झालं असं की बांबूच्या बेटांनी पूर्ण त्याला घेरून टाकलं, त्यामुळे इथे काही ते वाढू शकलं नाही. आणि इथली जमीन पण ते तेवढी पोषक नव्हती इथे, सावळी असल्यामुळे ते झाड झालं नाही. त्याच्यामुळे याला फुलं धरतात थोडीफार, पण व्यवस्थित ते झाड झालं नाही. त्यामुळे मी आता नवीन झाड घेऊन आलोय. तर हे झाड मला पडलंय दोनशे रुपयाला. तुम्ही पण झाडं घेताना बघून घ्या, कारण कसं असतं, आता हे पाहू शकता याला कळे आहेत, याला फुल पण आलं होतं, ते आता गळून पडलंय. फुल आलेलं झाड घ्या, म्हणजे कसं याच्यामध्ये नर आणि मादी असतं. काही वेळा आपल्याला फसायला होतं की आपण नर घेतो व त्याला फुलं येत नाही, त्यामुळे ते वेस्ट ऑफ मनी असतं, वेस्ट ऑफ टाईम असतं. त्यामुळे घेताना फुल बघून झाड घ्या. पाहू शकता याला कळा आलाय कसा. हे जे झाड दिसतंय हे झाड आहे आवळ्याचं, याला राय आवळा बोलतात. तर हे हा मला गेल्या वर्षीच लावायचा होता, पण ते गेल्या वर्षी मला वाटलं इथे नर्सरीमध्ये अवेलेबल नसेल, पण ते मला भेटलं आहे. तर हे राय आवळ्याचं झाड मला एकशे वीस रुपयाला भेटलं. आणि त्याच्याच बाजूला हे जे तुम्हाला झाड दिसतंय ते तुम्ही कदाचित पाहिलं नसेल. हे एक मी एक्सपेरिमेंटसाठी घेतलंय, हे इथं होतं की नाही मला माहीत नाही. हे झाड आहे लिचीचं. तर लिची आपल्याकडे होते की नाही मी कधी तर बघितली नाही, जर होत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. हे मला अडीचशे रुपयाला झाड भेटलंय. तर आत्ता थोड्या वेळापूर्वी आपण जे चंदनाचं झाड बघितलं, तर चंदनासारखंच हे त्याच कॅटेगरीमधलं झाड आहे. हे आहे रक्तचंदनाचं झाड. पुष्पा बघितलाच असेल तुम्ही, पिक्चर पुष्पा, तर त्याच्यामध्ये जे तस्करी केली जाते तेच हे रक्तचंदनाचं झाड आहे.
तर तेही इथे होतं की नाही माहीत नाही, काही ठिकाणी आहेत आपल्या इकडे, म्हणून मी हे पण एक्सपेरिमेंटसाठी आणलंय. पण ती खूपच छोटी रोपं मिळाली मला, पस्तीस पस्तीस रुपये, पण ती थोडी मोठी असली पाहिजे होती. ठीक आहे, आपण लावून बघूयात होतंय की नाही, जगतंय की नाही. तर ही तिन्ही झाडं आपण लावणार आहोत. आणि इथे पाहू शकता, इथे मागे पण मी दोन झा हे आणून ठेवले आहेत. ह्याला बोलतात पुलावपात. तर हे जे पुलावपातीचं झाड दिसतं, हे जर तुम्ही भातामध्ये नॉर्मल राईसमध्ये जरी टाकलं ना तरी एक मस्त वास येतो, एक बासमती राईससारखा वास येतो याला, आणि एकदम मस्त असा भात बनतो. किंवा भाजीमध्ये वगैरे पण तुम्ही टाकू शकता, त्याची टेस्ट एकदम मस्त होऊन जाते. त्यामुळे हे झाडही तुम्ही कुंडीमध्ये, हे झाड सुंदर होतं. जर तुम्ही शहरात राहत असाल तर खिडकीवर कुंडीमध्ये हे झाड लावू शकता व जेवणामध्ये वापरू शकता. खूप मस्त असं झाड आहे, कुठच्याही नर्सरीमध्ये मिळून जाईल, पन्नास साठ रुपयाला हे मिळतं. हे मी आमच्या इथे बाज शेजाऱ्यांकडूनच काढून आणलंय. विहिरीच्या साईडला इथे सीताफळाच्या बिया टाकल्या होत्या, तर सीताफळाची झाडं पाहू शकता तुम्ही कशी रुजून आली आहेत. आणि हे पाहू शकता, ह्या मी अठळ्या अठिळ्या ठेवल्या आहेत कुंडीमध्ये रुजत घालायला. हा जो हे ज्या ज्या फणसाच्या अटळ्या आहेत तो फणस मला लय आवडतो, बरका फणस आहे तो, रसाळ फणस, पण त्याचे गरे एकदम छोटे व प्रचंड गोड असतात. त्याच्यामुळे हे झाड मला लावायचं होतं फणसाचं, त्यामुळे मी हे त्याच फणसाच्या अटळ्या आणल्या आहेत रुजत घालण्यासाठी, तर त्याही मी रुजत घालणार आहे. तर हे पाहू शकता आमच्या घराच्या बाजूला इथे आम्ही असं हे मांडव घालतोय आणि ह्या पडवळ्या व दोडक्याच्या वेली आहेत. पाऊस आलेला आहे, भेटू थोड्याशा ब्रेक नंतर. आणि तर पाऊस गेलेला आहे आणि पाहू शकता तुम्ही या इथे आम्ही पडवळ्याच्या वेली, दोडक्याच्या वेली याला आम्ही मांडव करतोय, कारण आता त्या वेली वरती जायला लागल्यात, त्याच्यासाठी मांडव करतोय. इथे काकडीच्या वेली आहेत. हे आमच्या घराच्या एकदम घराला लागूनच हे चिकूचं झाड पाहू शकता. याला पण दहा एक वर्ष झाली असतील बहुतेक. माझी आजी होती तेव्हा माझ्या आजीने व मी लावलेलं हे झाड. कायम चिकू धरतात त्याला, पाहू शकता आत्ता पण चिकू आहेत त्याला. हे बघा, तर पाहू शकता हा आहे नीरफणस. ते ह्या फणसाचा काय दरवर्षी काय नाही काय प्रॉब्लेम हे तुटतंच. याला दरवर्षी वाळवी लागते. वाळवीचं औषध लावलं तर दुसरं काय कोणतरी येऊन तोडतं, माकड तोडतात, कोणतरी तोडतं. चार पाच वर्ष झाली हा काय इथून वरती जात नाही. आता इथे आम्ही लावतोय चाफ्याचं झाड, सोनचाफा.
हे आहे थोडंसं मिश्र, थोडंसं युरिया आणि थोडंसं सेंद्रिय खत, तिघांचं मिश्रण करून मी हे त्याच्यात टाकतोय. पिशवी फाडताना अशी दोन्ही बाजूने फाडायची, म्हणजे ब्लेड असेल तर उत्तम, नाहीतर अशी हाताने फाटते ती. अशी काढायची दोन्ही बाजूने, पाहू शकता शेवटपर्यंत. तर कुठलंही झाड लावताना आपण जो मातीचा पहिला वरचा जो थर असतो तो एका साईडला काढून ठेवायचा, कारण तो सगळ्यात जास्त सुपीक असतो आणि झाड लावताना तो सर्वात खाली टाकायचा. तर पाहू शकता हे लिचीचं झाड, चायनीज लिचीचं झाड मी इथे लावलंय. राय आवळ्याचं झाड पण लावून झालंय इथे. आणि इथे लावलंय रक्तचंदन. <laughs> छोटंसंच रोप आहे, मला वाटत नाही ते जगेल, पण बघूया. आणि एक रक्तचंदन मी त्या साईडला लावलंय तिकडे. मी आता आमच्या काजूच्या बागेमध्ये आलोय आणि इथे आम्ही अवळीणीची झाडं लावलेत, आवळ्याची. पाहू शकता इथे लाईनीत लावली आहेत. हे एक आहे, हे इथे एक आहे, इथे एक आहे, तिथे एक आहे, पुढे आहेत. अशी दहा पंधरा झाडं आहेत आवळ्याची. ते आम्ही आंब्याची पण कलंब लावली आहेत, कोतापुरी, केशर अशा सात आठ जातीची कलंब लावली आहे आंब्याची पण. तर हे पाहू शकता हे आवळ्याचंच झाड आहे, मोठ्या आवळ्याचं, ते पण मी इथे लावलंय, दोन वर्षापूर्वी लावलंय. आणि इकडे आहे जांभूळ, जांभळाचं पण मी झाड आणलं होतं, दोन झाड आणली होती, ती पण लावली इथे.
तर अशा या विविध फळांची झाडे मी लावली आहेत. तर अजून कुठच्या फळांची मी इकडे झाडे लावू शकतो कोकणात ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.